भारतीय सैन्य दलाच्या कारवाईला पाठिंबा देण्यासाठी तसंच सैन्य दलाचं मनोबल वाढवण्यासाठी मलकापूर शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत आजी माजी सैनिकांसह लोकप्रतिनिधी आणि नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. भारतीय सैन्य दलानं पाक पुरस्कृत दहशतवादी तळांवर हल्ले करून त्यांना धडा शिकवला. या कारवाईचं समर्थन करत सैन्य दलाचं मनोबल उंचावण्यासाठी मलकापूरमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. मलकापुरातील सुभाष चौक शिवतीर्थमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सेवानिवृत्त सुभेदार मेजर आनंदा भारमल यांच्या हस्ते आणि आजी माजी सैनिकांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर रॅलीला सुरुवात झाली. रॅली दरम्यान भारत मातेचा जयघोष करण्यात आला. या रॅलीमध्ये सहभागी व्यक्तींनी उंचावलेल्या तिरंगा झेंड्यामुळे वातावरण तिरंगामय झालं होतं. या रॅलीमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, प्रकाश पाटील, उपनगराध्यक्ष प्रवीण प्रभावळकर, रमेश चांदणे, सुभेदार मेजर श्रावण यादव, सुभेदार अल्ताफ नायकवडी, मधुकर लाड, प्रकाश भिंगारडे, मुस्लिम जमियत संघटनेचे सिकंदर जमादार, गुलाब भटारी, दस्तगीर अत्तार, जुबेर पटेल, माजी नगरसेवक अशोक देशमाने, किशोर सणगर, भगवान सपाटे, किरण लगारे, शंतनू कोठावळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.